भविष्यातील यशस्वी करिअर निर्माण करण्यासाठी एक अनमोल संधी पाहणार आहोत. स्टेनोग्राफी आणि टायपिंग क्षेत्रातील शिक्षण. सत्य शॉर्टहँड आणि टायपिंग इन्स्टिट्यूट, शिवाजी चौक, सावेडी हडको, गेल्या 40 वर्षांपासून या क्षेत्रात विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण शिक्षण देत आहे. माजी लघुलेखक आणि शिक्षक शिवाजी साबळे, जे new arts commerce and science महाविद्यालयातून निवृत्त झाले आहेत, यांनी आजच्या तरुणांसाठी एक महत्त्वाचा संदेश दिलाय. त्यांचं म्हणणं आहे, सामान्य परिस्थितीत असतानाही योग्य शिक्षण आणि मेहनत घेतल्यास तुम्ही सरकारी नोकरीसारख्या सुरक्षित आणि उच्च वेतनाच्या संधी प्राप्त करू शकता. शॉर्टहँड ही कला आहे जी आपला वेग, कार्यक्षमता आणि आत्मविश्वास वाढवते. विद्यार्थ्यांनी जर या क्षेत्रात प्रावीण्य मिळवलं तर सरकारी नोकऱ्यांमध्ये त्यांना जास्त पगार, स्थिरता आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळते. गेल्या 40 वर्षांपासून अहिल्यानगरमध्ये स्टेनो आणि टायपिंग क्षेत्रात एक विश्वासार्ह नाव म्हणजे सत्यम इन्स्टिट्यूट. अनेक विद्यार्थी इथून घडले आणि आज ते पोहोचले आहेत उच्च पदांवर. या यशस्वी वाटचालीचं मार्गदर्शन करणारे आहेत श्री शिवाजी साबळे सर, जे new arts commerce and science महाविद्यालयातून लघुलेखक पदावरून निवृत्त झाले. स्टेनोग्राफी म्हणजे नेमकं काय? लघुलेखनाला शॉर्टहँड का म्हणतात? हे तंत्र सरांनी इतकं सहज आणि समजण्यासारखं केलं आहे की आज त्यांच्या हातून एक अद्भुत कला घडताना दिसते. इंजिनिअरिंग आणि मेडिकलसारख्या क्षेत्रांमध्ये जितकं झोकून देऊन शिक्षण घ्यावं लागतं, तितकंच समर्पण स्टेनोग्राफीसाठीही लागतं. ही वाट सामान्य विद्यार्थ्यांसाठी कठीण वाटते, पण सरांच्या मार्गदर्शनाखाली अगदी सामान्य परिस्थितीतून आलेल्या विद्यार्थ्यांनाही मोठी संधी मिळू शकते. सरकारी नोकरीत गलेलठ्ठ पगारासह यशस्वी करिअर. चला पाहूयात शिवाजी साबळे सर नेमकं काय सांगतात आणि जाणून घेऊया या कलेची ताकद काय आहे. यासाठी कोणतीही मोठी शैक्षणिक पार्श्वभूमी आवश्यक नाही, फक्त इच्छाशक्ती, मेहनत आणि योग्य मार्गदर्शन आवश्यक आहे. सत्य शॉर्टहँड आणि टायपिंग इन्स्टिट्यूट ही संधी विद्यार्थ्यांच्या करिअरसाठी एक सुवर्णद्वार आहे. तर मित्रांनो, भविष्यातील सुरक्षितता आणि यशासाठी आजच या क्षेत्रात प्रवेश घ्या. सत्य शॉर्टहँड आणि टायपिंग इन्स्टिट्यूट, शिवाजी चौक, सावेडी हडको येथे तुमचं स्वागत आहे.
अधिक माहितीसाठी संपर्क करा 9822260481. शिक्षणानं तुमचं भविष्य उजळवा.
वेगळं खूण आहे का?
हा खूण आहे.
प्रत्येक शब्दाला?
प्रत्येक शब्दाला.
म्हणजे डिक्शनरीमधला प्रत्येक जो शब्द आहे त्या.
येस येस, त्याला.
हां.
आता हे बघा, इकडे बघा, हे शासनाचे जे महत्त्वाचे शब्द आहेत काही.
हो. बरं.
अंदाजपत्रक, अस्तित्व, अनुयायी, उत्पन्न, उहापोह, अपरिहार्य, <clears throat> काय रे?
अच्छा. बरं.
योगायोग, अभिनंदन, कर्मचारी, भांडवल, जबरदस्त, मान्य, जबाबदारी, मार्फत, जाणीव, वादविवाद, व्यवहार, व्यवहार्य, तजवीज, विद्यापीठ, ताबडतोब, व्यवसाय, नागरिक, निर्णय, काय रे?
हं, हं.
बंद, नंतर शिफारस, शिफारसी, पंतप्रधान, सत्याग्रह, सत्याग्रही,
हं, हं. हं, हं.
प्रदेश, सांस्कृतिक, प्रस्थापना आणि सार्वजनिक. आ हा प्रथम जाणार स्वर ठळक बिंदू, औ हा ठळक रेखिका, हा हे लघुलेखनमध्ये.
बरं. बरं.
नंतर आई बरं का ठळक बिंदू, ओ ठळक रेखिका, ई नाही सॉरी, हा तोच ठळक बिंदू आणि उ ठळक रेखिका, हे दीर्घ स्वर.
हं. अच्छा.
नंतर ऱ्हस्व स्वर, ॲ ऑ पुसट बिंदू, अ साठी आर यू ए साठी पुसट बिंदू, अ साठी पुसट रेखिका, ई साठी पुसट बिंदू आणि उ साठी पुसट रेखिका.
हं, हं. हं. हं.
मग याला हे स्वर देऊन शब्द तयार करायचे.
बरं, बरं.
मग तुम्हाला शब्द काय, तूप शब्द काढायचा, तूप.
हं.
मग आमचा हा त पहिली याला ऊ स्वर जोडून आला, मग पहिली संख्या रेषेच मधून काढायची आणि प त्याला जोडायचा. मग त्याची फोड शॉर्टमध्ये असे लघुलेखनामध्ये त अधिक उ अधिक प. मग हा ह्या दीर्घ उ कुठं जाणार, पच्या आधीच्या बाजूला तूप.
अरे बापरे!
रूपा, समजा एखाद्या मुलीचं नाव आहे रूपा.
हं.
आता इथं दोन र आहेत.
हं.
आम्हाला शिकवताना सुरुवातीला दोन र दोन ह शिकावं लागतात मुलांना. मग हा र याला प जोडण्यासाठी र ऊर्ध्वगामी काढायचा, ऊर्ध्वगामी म्हणजे खालून वर. हा र प र उ प, मग प चा आ, र चा उ रु दीर्घ उ, प चा आ पा, हे शब्द तयार झाला रूपा.
बरं.
हा मुलाची कुठल्याही म्हणजे इंग्लिश लघुलेखन असो मराठी लघुलेखन, स्वर द्यायचे नाही.
हं, हं. बरं.
एकदा ती प्रॅक्टिस जर आलं ना मग स्वर न त्याचं डिक्टेशन घेता आलं पाहिजे तुम्हाला.
हं.
आता कसं आलं पाहिजे, समजा मी आज या ठिकाणी नामदार साहेबांना भेटण्यासाठी आलो आहे.
परत सांगा ती ओळ.
मी आज या ठिकाणी नामदार साहेबांना भेटण्यासाठी आलो आहे. याला एक हां, मी आज या ठिकाणी नामदार साहेबांना भेटण्यासाठी
ते वाक्य लिहा बरं तिथे.
आलो आहे पूर्णविराम असा द्यायचा. हा झाला लघुलेखक.
हं, हं.
आता याच्यातलं नाम.
हा कोर्स तुम्ही कधीपासून शिकले आणि काय आहे तुमच्याबद्दल सगळं?
मी 1984 3 जून 1984.
त्यावेळेला काय वातावरण होतं?
त्यावेळेस समाजामध्ये फार नाही का
हां.
कष्टकरी म्हणजे नोकऱ्यांची गरज असताना हे लघुलेखनाला फार महत्त्वाचा कोर्स म्हणून संबोधलं जायचं आणि अतिशय कमी खर्चात मिळणारं शिक्षण म्हणून टायपिंग आणि लघुलेखनाकडे पाहिलं जायचं.
हां. बरं, बरं. हां. बरं.
आणि त्या काळात अनेक मुलांनी मुलींनी चांगल्या चांगल्या पदावर शासनाच्या हे नोकऱ्या मिळाल्या आणि अभ्यास करून, कारण हा अभ्यासक्रम हा बैठा अभ्यासक्रम आहे अभ्यास करण्याचा. जो 2 वर्ष काळजीपूर्वक अभ्यास करील हा तो विद्यार्थी विद्यार्थिनी उच्च श्रेणी लघुलेखक झाल्याशिवाय राहणार नाही. मी काय झालं, 84 ते 2 वर्ष 84, 85, 86 मी घराच्या म्हणजे मला ही नोकरी मिळवायची, मला स्टेनोग्राफर व्हायचं, कारण माझे वडील स्वतः सरकारी नोकर असल्यामुळे त्यांना ह्या पदाची माहिती होती. त्यांनी मला दुसऱ्या कुठल्या कोर्सला जाऊन नाही दिलं, हा कोर्स करायला लावला, कारण आर्थिक परिस्थिती जेमतेम असल्यामुळं हा आपला मुलगा लवकर हाताखाली आला पाहिजे प्रत्येक आईवडिलांची इच्छा होती तेव्हा, आता पण आहे तेव्हा पण होती. पण हा कोर्स असा होता का तुमच्यातलं टॅलेंट दाखवलं तुम्हाला नोकरी होती. आत्ता पण आहे, पण आमच्या पिढीतले जे स्टेनोग्राफर होते त्यांनी जो केलेला अभ्यास आजची मुलं करत नाहीत, नाही का.
तुम्ही कुठपर्यंत गेलात?
मी 120 4 परीक्षा पास.
बरं.
मराठी लघुलेखन हे फार अवघड आहे, कारण मराठीचा अभ्यास काना मात्रा वेलांटी उकार जसं इंग्रजी सगळ्या देशभर जगभर आहे सेम आउटलाईन, तसं मराठीचं नाही आहे. म्हणजे अहमदनगरच्या मुलांनी काढलेली इंग्लिश शॉर्ट हँडची आउटलाईन वॉशिंग्टनचा DCचा स्टेनो तीच काढतो, तसं मराठीचं नाही आहे.
बरं.
मराठीमध्ये महाराष्ट्र शासनाची लिपी आणि लिमय लिपी आहे, एक प्रायव्हेट लेखक आहे त्यांनी. पण महाराष्ट्र शासनाची लिपीचा अभ्यास का करायचा, का तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या सर्व्हिसमध्ये सेवेमध्ये त्या लिपीचा जास्त उपयोग होतो, कारण त्या पुस्तकामध्ये सगळं शासनाची माहिती, म्हणजे शासनाने स्वतः बनवलेली लेखक पाठवून ते ववा इनामदार साहेबांची जी लिपी आहे ती आम्ही आजपर्यंत आत्मसात केली आणि ती यशस्वी सेवा केली. आता पुढं काय झालं, मी 120 परीक्षा पास झाल्यानंतर आम्हाला अनेक ठिकाणी जॉबच्या संधी मिळाल्या. त्या काळात खूप जाहिराती यायच्या, नाशिक निवड मंडळ होतं, त्याच्यातसुद्धा माझं सिलेक्शन झालं होतं. नंतर आपलं नगरचं VRDमध्ये सिलेक्शन झालं होतं इंग्लिश स्टेनोच्या ह्याच्यावर. पण माझं तिथं मन रमलं नाही, कारण एक बॉक्स नोकरी नव्हती करायची एका कंपार्टमेंटमध्ये. मग माझं विद्यापीठात सिलेक्शन झालं. मग कुलगुरू रजिस्ट्रार ऑफिसला माझं तिथं स्टेनो म्हणून मला काम करण्यास संधी मिळाली. आपल्या नगरचे अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे डायरेक्टर होते, MD होते भंडारे साहेब, YD Bhandare साहेब, त्यांच्या भाऊजाई रजिस्ट्रार होते. त्यांना नगरचा मुलगा नोकरी, त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी मला त्यांच्या ऑफिसला जॉईन करून घेतलं.
मग पुढं नंतर आमचे हे आले हापसे सर, संस्थेचे अध्यक्ष, ते उपकुलगुरू म्हणून आले. मग त्यांच्या संपर्कात आल्यामुळं मला सगळं विद्यापीठ माहिती झालं आणि त्यांनी नगरला माझी इथं पोस्ट होती ती सँक्शन करून घेऊन मला इथं नगरला नोकरीला आणलं. शासनाचे सेवक म्हणजे आम्ही निमशासकीय कर्मचारी, म्हणजे विद्यापीठ सेवक, अकृषी विद्यापीठातले सेवक आम्ही. माझी शासनमान्य पोस्ट होती. नंतर 91ला मी ह्याच स्टेनोग्राफीच्या जोरावर MPSC through मंत्रालयात नोकरी मिळवली, सहकार व सहकार मंत्रालय. पण मला काय, मला नगरचे नाही का, नगर सुटत नव्हतं माझं, पण मला समाजात नोकरी करायची होती, म्हणून मी इथं नगरचं न्यू आर्ट्स कॉमर्स कॉलेजला पहिलं प्राधान्य दिलं. आणि मग काम करत करत प्राचार्य शितोळे सर कॉमर्स आर्ट्स फॅकल्टीचे डीन झाले, भराडी सर सायन्स कॉमर्स फॅकल्टीचे डीन झाले, नंतर निमशे सर सायन्स फॅकल्टी. म्हणजे आमच्या महाविद्यालयाची पुणे विद्यापीठामध्ये सत्ता होती की त्या सत्तेचा उपयोग माझा उपयोग त्यांनी मला डिक्टेशन सांगणे, मग मला विद्यापीठ कायदे, ऑर्डनन्स, विद्यापीठाचे नियमावली सगळं पाठ झालं, माहीत झालं. आणि मी ते काम करत असताना माझा संपर्क वाढला आणि मग ते माझी गुणवत्ता तिथल्या बी अधिकाऱ्यांना माहीत झाली की हा क्वालिफाईड स्टेनो आहे, असं कोणी लुंग्या सुंग्या नाही आहे. मग मी त्यांच्यात एक नॉन टीचिंग स्टाफ माझा एक, मी कामातून माझा ठसा निर्माण केला की नॉन टीचिंग स्टाफचा आदर्श निर्माण केला की नॉन टीचिंग स्टाफ काय असतो. मग कुलगुरूंच्या संपर्कात आलो. कैलासवासी श्रीधर गुप्ते साहेब, ते हापसे सरांचे सिनियर होते कुलगुरू आणि हापसे सर उपकुलगुरू, त्यांच्यामुळं माझी अजून आयडेंटिफिकेशन वाढलं. त्यांचं डिक्टेशन घेताना खूप आनंद वाटायचा की आपण रुबाब वाटायचा की आपण चांगल्या अधिकाऱ्याच्या हाताखाली शिकायला आपण आपल्याला मिळतं.
बरोबर.
आणि एक कार्यालयीन कामकाजाला शिस्त लागली. मी ती शेवटपर्यंत टिकवली की माझं फायलिंग, ऑफिस फायलिंग पाहिलं यायचे बाहेरच्या कॉलेजवाले.
मग सिनेट सदस्यापर्यंत कसे पोहोचलात?
सिनियर सर झालं काय की माझे विद्यापीठातले अधिकारी जेवढे होते, उपकुल सचिव म्हणजे हायर लेवलचे अधिकारी, त्यांना माहीत होतं. मग शिफारस असते, राज्यपालांकडे शिफारस करायची असते. माझी नगर जिल्ह्यातल्या कोणीच शिफारस नाही केली, पण माझ्या विद्यापीठातले जे अधिकारी होते, जे माझ्यावर प्रेम करायचे मनापासून की याच्या अंगात टॅलेंट आहे, मग त्यांनी कुलगुरूंना सांगितलं, बुवा आता नगरचा चान्स आहे तर शिवाजी साबळेंचं शिफारस करा.
बरं, मग झालं.
आणि मला अगदी सहज, म्हणजे माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं, पण मला वाटायचं मी जेव्हा डिक्टेशन घ्यायचो ना की मी एक दिवस इथे येणार असं माझ्या मनाला खात्री वाटायची, पण ते परमेश्वराच्या कृपेने ते मला मिळाली संधी आणि मी ते
केलं.
केलं पूर्ण. हा कोर्स इयत्ता 10वी पास झालेला, 12वी पास झालेला, कोणताही सामान्य कुटुंबातला किंवा श्रीमंत कुटुंबातला ज्याला नोकरी करायची इच्छा आहे तो करू शकतो. कारण आज अतिशय कमी खर्चात आता कॉलेजमध्ये पहा तुम्ही प्रवेश घेता वेगवेगळ्या कोर्सेसला 2-2 लाख रुपये फी आहे.
माझं म्हणणं आहे 2 लाख रुपये जर एखाद्या पालकाने याच्यात इन्व्हेस्टमेंट केलं ना, तो मुलगा तुमची या 2 महिन्याचा पगार, कारण स्टेनोला पगारच तेवढा आहे. ते स्केल म्हणजे निम्न श्रेणी लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक याचा स्केल सातव्या वेतनात बदललेला आहे. स्टेनोटायपिस्ट असतो, नंतर सहाय्यक असतो, क्लार्क असतो. जे आता काही काही कार्यालयात काय होतं, मुलं स्टेनो पास झाले पण नोकरी मिळत नाही म्हणून क्लार्कला भरतात, पण त्याला पहिलं प्राधान्याने निवड केली जाते, कारण तो एक माणूस 4 कामं करू शकतो.
बरोबर.
अशा प्रकारे ते स्टेनोची रचना आहे, नोकरीची रचना आहे. आणि माझे विद्यार्थी अहमदनगर कोर्टामध्ये आहेत, परत मुंबईला मंत्रालयात आहेत काही आमचे स्टुडंट, अजून महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या सेवेत आहेत, अजून काय म्हणतो आपण त्याला, निमशासकीय शासकीय सेवेत आमच्या.
नाही अशी
मी ज्यांना टीचिंग केलं ना, म्हणजे मी जे माझ्याकडं माझं अभ्यास पाहून किंवा माझं नॉलेज पाहून जे आलं त्यांच्याबद्दल सांगतो. कारण शॉर्ट हँडचं काय प्रॉब्लेम आहे, ज्याला येत नाही सुद्धा तो उड्या मारतो, मी तुला शिकवतो, पण त्यातलं जे बारकावे त्याचे स्टडी, माझं 41 वर्षाची माझी तपश्चर्या आहे. म्हणजे मी तुम्हाला माझं यांना मी विद्यार्थ्यांना काय काय रजिस्ट्रेशनचा फॉर्म दाखवतो क्लासमधलं, झेरॉक्स माझ्याकडे, कारण माझ्या टायपिंगचं सर्टिफिकेट असतं ना, कधी पासआउट झाला तू, त्याच्यावर लिहिलेलं असतं की अपेअर एक्झामिनेशन पास, कधी पास आउट झाला तो विद्यार्थी किंवा तो परीक्षार्थी.
हो.
त्याच्यामुळं माझी 40 वर्षाचं रियाज आहे सर, तोंडपाठ मुखोद्गत झालेलं पुस्तक आहे. जशी आपली ज्ञानेश्वरी आपण पसायदान म्हणतो, हे म्हणजे स्टेनोग्राफरच्या जीवनामध्ये ते पुस्तक हे पसायदान आहे.
हं. बरोबर.
म्हणजे सच्चिदानंद स्वामी ज्ञानेश्वरी कोणी लिहिली ती,
हां.
ते त्याला डिक्टेशन घ्यायला होते ना ते स्वामी.
हो, हो, हो.
तर पूर्वीच्या आपल्या इतिहासात सुद्धा स्टेनो होतं सर, त्याचं रूप बदल फक्त झाला.
जसं तुकारामांचं जगनाडे महाराजांनी लिहिले. हं.
हा तसं. आणि याला खूप म्हणजे डिमांड आहे. आणि सामान्य कुटुंबातल्या मुलांनी ज्याला ऐपत नाही त्या पालकांनी जरूर या कोर्सला मुलं पाठवावे. इंजिनियरला इक्विव्हॅलंट कोर्स आहे असं मी स्वतः मानतो. कारण काय माहिती का, ही लँग्वेज ब्रेनमध्ये फिट करणं हा बुद्धिबळाचा खेळ आहे सर. कॉमन सेन्स म्हणजे तुमच्या स्मरणशक्ती आणि तुमची श्रवणशक्ती याचा मेळ म्हणजे स्टेनो.
बरोबर.
असं मध्ये दुपारच्या बातम्या वगैरे ते सांगतात, काही मुलं त्या स्पीडने डिक्टेशन घेतात, कारण तेवढा अभ्यास असतो. काय काय सुप्रीम कोर्टामध्ये स्टेनो आहेत, त्यांना 5-5, 6-6 लाख रुपये पगार आहे सर. म्हणजे प्रायव्हेट काम करणारे स्टेनो, म्हणजे त्यांना किती किती काम असेल, तुम्ही त्यांचं किती कमांड असेल, मोठ्या मोठ्या आउटलाईन काढणे, ते ध्यानात ठेवणे, याचे सांकेतिक चिन्ह सगळं आत्मसात करणे.
बरोबर.
तुम्ही AI आलं, तुम्ही शेती AIवर करू शकतात का? म्हणजे पीक बनवणं नाही का. मी आता समजा मी शेतकरी आणि माझ्या ऊसाला पाणी AI नाही देणार सर, मला माणसाने तिथं बारे ते बारे नाही, प्रयोग करा तुम्ही, पण ह्याला तोड नाही, तोड नाही ना सर.
नाही, पण प्रयोग तर करतात ना लोकं, की आता ते हां. हां.
तुम्ही
एआयची परीक्षा देऊन काय नाही स्टेनोची नोकरी मिळू शकत नाही.
हा, कारण तो तो त्या फील्डचा भाग आला.
बरं.
हे उच्च तंत्रज्ञान आहे. पण शासकीय सेवेमध्ये काम करणाऱ्या, आता शासकीय सेवा कोण करतं? सामान्य कुटुंबातलेच मुलं, की जे आपले 18 पगड समाज आहे, गोरगरीब सगळे मुलं.
बरोबर. हो.
आता आपण UPSC निकाल लागला, 60% गरीब कुटुंबातले मुलं आहेत.
बरोबर.
ते कशाचे द्योतक आहे? कष्टाचे द्योतक आहे.
हो, हो, हो.
त्या त्या परिवाराने त्या मुलागा घडवण्यासाठी केलेल्या त्यागाचं ते फळ आहे.